नमस्कार सर्वांना, Mi Sahyadri Veda Trekkers Harendra Mangal Mohan. फिरस्तीच्या आजच्या प्रवासात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी आहे बदलापूर या ठिकाणी आणि बदलापूर या ठिकाणी आल्याच्या नंतर बदलापूर या ठिकाणची सगळ्यात मोठी टेकडी म्हणून खंडोबा टेकडीला ओळखलं जातं. तर हे बदलापूर येथील मुळगाव या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी मी आलो आहे. माझ्यासोबत शोध जुन्नरच्या स्थलनामाचे लेखक आणि संशोधक रोहित भोसले सर या ठिकाणी आहेत आणि यांच्याबरोबर मी आजचा हा ट्रेक करतो आहे. बऱ्याच दिवसानंतर हा आम्ही ट्रेक करतो आहे आणि माझ्या पाठीमागे खंडोबा देवस्थानचा आपल्याला फलक आणि प्रवेशद्वार दिसत आहे. तर आता आपण पुढे खंडोबा देवस्थानाकडे चाललो आहे, तर या. बदलापूर मुळगाव येथील खंडोबाच्या मंदिराकडे जात असताना सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी एक छोटंसं मंदिर लागतं. तर ह्या मंदिरात ही एक मूर्ती आपल्याला दिसते, दानपेटी आहे सोबत. बदलापूर मुळगाव येथील खंडोबाच्या टेकडीकडे जात असताना वाटेमध्ये एक झाड लागतं आणि या झाडाच्या इथं हे पायांचे ठसे आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. दुर्भाग्यवश ह्या पायांच्या ठशांवरती म्हणजे पदचरणांवरती इथे हळद टाकल्यामुळे ते पूर्ण दिसत नाही आहे. तर तब्बल 500 पायऱ्या चढून आम्ही बदलापूर मुळगाव येथील खंडोबा टेकडीवरती पोचतो आहोत. तुम्हाला समोरच खंडोबा टेकडीवरील खंडोबाचं मंदिर दिसत असेल. तर हे दिसतंय ना, ते खंडोबाचं मंदिर आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल की ह्या 500 पायऱ्याही खूप त्रास देतात चढताना आणि 3-4 महिन्याच्या विश्रांतीनंतर हा पहिलाच ट्रेक आणि पहिल्याच 500 पायऱ्या. खंडोबा टेकडीकडे जात असताना वाटेत आपल्याला अजून एक ह्या पायांचे ठसे असलेले दगडात कोरलेले अशा वास्तू पाहावयास मिळतात. ह्या वास्तूचा जो जीर्णोद्धार आहे किंवा ही वास्तू जी बसवली आहे ती 2007 साली बसवलेली आहे, कारण या ठिकाणी आपल्याला ते सालही दिसत आहे. चला आता आपण फायनली पोचतोय ते म्हणजे बदलापूर येथील मुळगाव या ठिकाणी असणाऱ्या खंडोबा टेकडीच्या इथे. तर हे जे मंदिर दिसतंय ते खंडोबा टेकडी येथील हे मंदिर आहे.
कर्ण मी उभा या आशेवरती, कधी तरी येशील तू बरसुनी.
तर आता फायनली आपण श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव या ठिकाणी पोचतोय. आता इथल्या ज्या पायऱ्या आहेत ना 2 ते 4, त्या पूर्ण तुम्हाला 90 डिग्रीमध्ये ओपन करतात आणि ह्या आता पायऱ्या नॉर्मल आहेत. फायनली आपण पोचलो आहोत. इथल्या असणाऱ्या श्वानाने आमचं स्वागत केलेलं आहे. खंडोबा मंदिरात प्रवेश करत असताना आपल्याला हे संगमरवरी दगडात कोरलेलं कासव दिसतंय. त्याच्यानंतर हा नंदी आहे, तोही कोरलेला आहे दगडामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण प्रवेश करतोय तो मधले इथे असणाऱ्या खंडोबा मंदिरात. ही इथे असणारी गणपतीची मूर्ती आणि खंडोबाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. या ठिकाणी शेंदूर लावलेले दगडही आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर इथे या छोट्या छोट्या मूर्तींचे मुखवटेही या ठिकाणी आहेत, पाहू शकता. खूप सारी हळदही या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर मंदिरात हे असे फोटोही चित्रित करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी ही देवीची मूर्ती आणि खंडोबाचं मंदिर या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो खंडोबाच्या मंदिराच्या बाहेर हा आत्ताच्या काळात बनवलेला दीपमाळ आपल्याला दिसतोय. आणि त्याच्यानंतर ह्या खंडोबा मंदिराच्या पाठीमागे आपल्याला हे विहंग असं दृश्य दिसतंय. त्याच्यामध्ये हे आपल्याला किल्ले दिसत आहेत. तो आहे ताहुली. आणि त्याच्यानंतर हा जो सुळका दिसतोय, हे सुळके आहेत ते नाकींची ही रेंज आहे. आणि त्याच्यानंतर इकडे चंदेरी आणि म्हैसमाळ आहे. त्याच्यानंतर ही डोंगर लाईन अशी चालू होते. त्याच्यानंतर हा समृद्धी महामार्गही तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
बदलापुरात असल्यामुळे आणि जंगलाच्या सानिध्यात असल्यामुळे आत्ता हे वातावरण खूप असं प्रसन्न वाटतंय. मी तुम्हाला ह्या खंडोबा मंदिराच्या समोर असणारी बदलापूरमधलं कुळगाव धरण हे पण दाखवतो आहे आणि त्याच्या जोडीला इथला निसर्गही दाखवतो आहे. तर पहिल्यांदा आपण बघतोय ते म्हणजे इथलं कुळगावचं धरण, जे मी फोटोमध्ये, सॉरी, व्हिडिओमध्ये तुम्हाला झूम करून दाखवतो आहे. तर हे आहे कुळगावचं धरण आणि त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला असणारी ही प्रचंड अशी झाडी, म्हणजे ही झाडीची व्यापकता तुमच्या लक्षात येऊ शकते. एकदम घनदाट झाडी आहे. पण हे सगळं बघत असताना हा जो स्पॉट बघतोय, हा स्पॉट आहे पूर्णपणे इथे हे चालू आहे, खडी जी आहे ते क्रशरने बारीक करणे आणि ते बांधकामासाठी वापरणे. म्हणजे ही निसर्गाची हानी तुम्हाला इथं दिसत असेल. तर भविष्यात किंवा पुढच्या 10 ते 20 वर्षात ह्या जंगलाचा ऱ्हास होऊ नये एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि जे सरकारच्या मनात येईल ते सरकार ह्या गोष्टी करणार आणि आपण त्याचा, ज्या गोष्टी निसर्गाला हानिकारक आहेत त्याचा विरोध करणे आपलं काम आहे. तर नक्कीच मला कळवा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. मी इथेच थांबतो आहे. लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा.